नमस्कार मंडळींनो, सुस्वागतम. कशा आहात? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असेल. तर खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी म्हणू शकता, मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि मी ना मम्मीला लावलेलं आहे कामाला, कारण मला ना इतकी क्रेविंग व्हायला लागली ना ते खायची. त्यामुळे आता जेवा म्हणजे मी जेवणार होतो, मी जेवताय नॉर्मल म्हटलं की अरे हे जर असतं ना तर भारीच झालं असतं. मम्मीला म्हटलं की आहे का बघ, तर होतं. मग मम्मीला थोडंसं म्हटलं जरासं कर ना यार प्लीज. मग मम्मी आता परत माझ्यासाठी ते करायला लागले, कारण ती मला खायची इच्छा झाली. मी दाखवतो की माझी इच्छा काय आहे, मला काय खायचं आहे. तर let's go, बघूया मम्मीसुद्धा काय करते आणि तुम्हाला. चला. नमस्कार मंडळी, कसं आहात सर्व?
अचानकच ब्लॉग चालू करायचा का?
अचानकच. आणि हे मम्मी तू आज काय बनवतेस?
तुझ्या आवडीचं बनवते.
तेच माझ्या आवडीचं काय
काय म्हणजे काय, पुढचा कॅमेरा करून दाखव काय बनवते.
दाखव. कांदा टोमॅटो फ्राय. मम्मीचं म्हणजे एक नाही काम चालू आहे, दोन दोन काम एक साथ चालू आहेत. एक तर हे बनवणं चालू आहे, दुसरं तिथं पी सीवरती आणि काम चालू आहे ते यूट्यूबच्या व्हिडिओजचं. इकडं फोडणी मारली ना की दोन मिनटात परत तिकडे जायचं, तिकडनं परत तिकडं, इकडं तिकडं, इकडं तिकडं. आणि बघा ह्याच्यामध्ये ना चटणी, मीठ, हळद
काय काय तरी टाकले.
आणि
आज काय मला अशी रेसिपी बनवायची नव्हती, की मला फास्टमध्ये हे आवरून ना सगळं खोबरं नाही ते,
खोबरं. हो काय बोला, खोबरंच ना, काय म्हण, शेंगदाणे, शेंगदाणे.
शेंगदाण्याचं कूट आहे.
काय बैंगन माझं फेवरेट बैंगन
कोणाकोणाला असली भाजी आहे, भाजी म्हणण्यापेक्षा थोडीशी सुकी पातळ असतं ग्रेव्हीमध्ये असते ना, अशी माझ्या लेकीला लई म्हणजे लई आवडते.
ग्रेव्हीमध्ये.
हे का दहा मिनिटात होते, सगळे वेटिंगला थांबलेत.
जेवणा म्हणजे जेवायला बसणारच होतो त्या तरी मग म्हटलं कर असू दे आता.
आणि हिचं हे मधी अचानकच काहीतरी
तोंडाला पाणी सुटलंय.
तोंडाला पाणी सुटलं आत्ताच
आवाज आवाज कमी कर बोलते मी, सॉरी, गॅस कमी कर ना.
आत्ताच नको थांब जरा.
इकडे बघा, इकडे हे ठेवून तिकडं
थोडंसं व्हिडिओ एडिटिंग करायचं काम चाललं होतं माझं, आणि म्हटलं आता ते झालं की मग जेवायचं, तर ते दोन्ही पण अपुरं अपुरं राहिलं माझं. ना व्हिडिओचं काम झालं ना जेवण पूर्ण झालं.
तुमचं झालं काय? नऊ पाच झालेत, नऊ पाच.
नऊ पाच झाले.
जेवण झालंय का? कोणाकोणाचं कोणाचं झालंय आणि कोणाकोणाचं व्हायचंय कमेंट करून सांगा. चला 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 चला. अहू पिहू काय करायचं नाही,
आता ही पटापट उकळू दे मस्तपैकी.
शिजू दे. आणि ऐका ना, मी काय म्हणते,
बोला ना.
असताना मी जो पनीरचा वगैरे व्हिडिओ अपलोड केला होता ना, तो अजून कोणी कोणी पाहिला, कोणी कोणी पाहिलेला नाही, त्यांनी लगेच जाऊन पाहायचा आहे. आणि आता एक उणीव राहिली होती व्हिडिओमध्ये, ती मला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर समजले, तर ती पण सांगा उणीव काय होती त्याच्यामध्ये.
काय?
कमी उणीव म्हणजे कमीपणा, कमी कमी काहीतरी एखादी गोष्ट त्याच्यामध्ये कमी होती, तर ती काय होती ते पण मला कमेंट करून सांगा.
ओ ओके, चला हा व्हिडिओ इथंच थांबूया. आपण भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि पटापट आता बैंगन की आमटी खाणार. आणि ते मम्मीचं आता एडिटिंग कधी होतं त्यावेळेला मम्मी जेवेल. आता मी तर लगेच जेवून घेते बाबा. चलो बाय बाय.
तू होय, तू लगेचच जेवून घे, तुला जेवलंच पाहिजे ग. अजून आमटी शिजायची आहे तोपर्यंत म्हणतेस तू जेवतो म्हणून.
हो चलो बाय.